Kala Darpan News.
साखर उद्योगाचा शाश्वत, हरित आणि उत्पादनक्षम भविष्यासाठी प्रवास या 2 दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळा रेसिडेन्सी क्लब, कोल्हापूर येथे भारतीय शुगर, पुणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत साखर उद्योगासाठी तांत्रिक प्रशिक्षण देणाऱ्या संस्था, सल्लागार, विविध मशिनरी उत्पादक कंपन्या तसेच सहकारी आणि खासगी साखर कारखान्यांचे पदाधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कार्यशाळेचे उद्घाटन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. त्यांनी बाजारातील साखरेच्या दरातील चढउतार, हवामानातील अनिश्चितता अशी उद्योगासमोर गंभीर आव्हाने निर्माण होतीये. पूर्वी साखर हे एकच मुख्य उत्पादन होतं, त्यावर कारखान्याची आर्थिक फलश्रुती ठरत असे. आज परिस्थिती बदलताना दिसतीये. उपपदार्थ निर्मितीकडे सर्व कारखान्यांचा कल वाढलेला दिसतोय. उपपदार्थांमधून मूल्यवर्धन करून उद्योगाला नव्या आर्थिक संधी उपलब्ध होऊ शकतात. तेव्हा कारखान्यांनी साखर आणि इतर उपपदार्थ निर्मितीकरिता आधुनिकीकरण, ऑटोमायझेशन यांचा वापर करून कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेण्यावर भर दिला पाहिजे. त्यांनी आपल्या भाषणात कृत्रिम बुद्धिमत्ता स्वीकारण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. ऊस क्षेत्र मर्यादित असल्यामुळे त्यामध्ये जमिनीमध्ये अधिक उत्पादन घेण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून अधिकाधिक ऊस उत्पादन घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर उद्योगाच्या शाश्वत विकासासाठी दीर्घकालीन सरकारी धोरणांची स्पष्टता हे मोठं आव्हान आहे. शेतकरी आणि उद्योग दोघांनाही लाभ देणारे उपक्रम अत्यावश्यक आहे. नाविन्य, व्यवस्थापन कौशल्य आणि खर्च कार्यक्षमता हे शाश्वततेचं मुख्य घटक असल्याचं सांगितलं. या प्रसंगी नव्याने नियुक्त झालेले कार्यकारी संचालक आणि सीईओ तसेच महाराष्ट्र शासनाकडून कार्यकारी संचालक पदासाठी पात्र ठरलेले उमेदवारांचा सत्कार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. तांत्रिक सत्रांमध्ये तज्ज्ञांनी सीबीजी निर्मित झिरो लिक्विड डिस्चार्ज, ऊस बायोमासचा वापर, ड्युएल फीड स्टॉक वापरून इथेनॉल उत्पादन, इथेनॉल प्रकल्पांचा विस्तार, वाफ आणि ऊर्जा संवर्धनातील प्रगती, ग्राहकांच्या मागणीनुसार साखर उत्पादन कार्यक्षमतेसाठी उपलब्ध संधी, उपपदार्थांचं प्रमाण वाढविण्याच्या संधी यावर तज्ज्ञांनी आणि काही कंपन्यांनी नवनवीन उपकरणे, मशिनरी इत्यादीबाबत सादरीकरणाद्वारे सखोल माहिती दिली. तंत्रज्ञ, कारखाना प्रतिनिधी, विविध कंपन्यांचे प्रतिनिधी यांनी प्रश्नोत्तर सत्राद्वारे कारखान्यामधील प्रत्यक्ष येणाऱ्या अडचणींवर व्यावहारिक उपाय सुचवण्यात आले. कार्यशाळेत सहभागी मान्यवरांनी या चर्चेमुळे साखर उद्योगाला शाश्वततेकडे नेणाऱ्या नव्या संधी उघडतील, ज्यामुळे शेतकरी आणि उद्योग दोघांचाही आर्थिक आणि उत्पादनात्मक विकास साधला जाईल. या कार्यशाळेमुळे साखर उद्योगास विकासासाठी नव्या तंत्रज्ञानाच्या अंगीकारासाठी आणि कार्यक्षमतेसाठी निश्चितच दिशा ठरवण्यास मदत होईल, असा विश्वास व्यक्त केला. सदर कार्यशाळेस साखर उद्योग क्षेत्रातील मान्यवर, सहकारी आणि खासगी साखर कारखान्यातील वरिष्ठ तांत्रिक अधिकारी, आर्थिक तज्ज्ञ, विविध मशिनरी उत्पादकांचे प्रतिनिधी तसेच भारतीय शुगरचे अध्यक्ष श्री विक्रमसिंह शिंदे, सीईओ संग्रामसिंह शिंदे, समिती सदस्य उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.